एकता हिच शक्ती. राष्ट्रीय एकता दिनानिमित्त पोलीस दलात ऐकतेचा शपथ सोहळा उत्साहात. SardarVallabhbhaiPatel यांच्या जयंतीनिमित्त SangliPolice दलात राष्ट्रीय एकता दिन उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र पोलीस दलाच्या सांगली विभागात SardarVallabhbhaiPatel यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त RunForUnity, राष्ट्रीय एकता दिन शपथ आणि बँड डिस्प्ले या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर सांगली, संजय मोरे पोलीस निरीक्षक अतिरिक्त कार्यभार पोलीस उपअधीक्षक मुख्यालय व रुपाली बोबडे सहाय्यक पोलीस निरीक्षक सायबर पोलीस ठाणे समन्वय अधिकारी यांच्या नियंत्रणाखाली व माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या सूचनेनुसार हा सोहळा पार पडला. या निमित्ताने एकतीस ऑक्टोबर रोजी सांगली जिल्हा पोलीस मुख्यालय येथे सकाळी RunForUnity या मॅरेथॉन धावण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. राष्ट्रीय एकता दिवस शपथ व बँड डिस्प्ले देखील याच दिवशी पार पडले. SardarVallabhbhaiPatel यांच्या एकशे पन्नासावी जयंतीनिमित्त जिल्हास्तरावर आयोजित करण्यात आलेल्या विविध कार्यक्रमांमध्ये एकूण एकशे त्रेसष्ट पोलीस अधिकारी, एक हजार दोनशे बावन्न पोलीस अंमलदार व हजारो नागरिक, त्यामध्ये महाविद्यालयीन शालेय विद्यार्थी, खेळाडू, माजी सैनिक, इतर नागरिक यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. उपस्थितांनी राष्ट्रीय एकतेची शपथ घेत देशाची अखंडता, एकता आणि सार्वभौमत्व जपण्यासाठी सदैव तत्पर राहू अशी प्रतिज्ञा केली. सदर उपक्रमाद्वारे पोलीस दलाने देशाच्या ऐक्याचे व सामूहिक जबाबदारीचे भान समाजात रुजवले. SardarVallabhbhaiPatel यांचे एकत्र भारताचे स्वप्न साकार करण्याचा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. राष्ट्रीय एकता दिनानिमित्त पोलीस दलाने एकजुटीचा व समाजहिताचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवून एक भारत श्रेष्ठ भारत या संकल्पनेला वास्तव स्वरूप दिले. Artharajya News Marathi करिता ब्युरो रिपोर्ट.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.